करंट अजून चालू आहे. टीव्ही तर दुरुस्त करतोच आहे, आणखी काय काय दुरुस्त करायचंय?
फक्त टीव्ही.
बापरे, टीव्ही काय, मला वाटलं काही संबंध बिघडले असते तर ते पण दुरुस्त करायचे.
ते दुरुस्तीच्या पलीकडे गेलेत. टीव्ही लवकर दुरुस्त करा. डॅडी पार्टी होऊन यायच्या आत तो दुरुस्त झाला पाहिजे.
नाही ते तर करतोच आहे ना मी, पण एक्झॅक्टली काय झालंय टीव्हीला? या
आवाज येत नाहीये, चित्रही स्थिर राहत नाहीये.
प्रेम पण स्थिर राहत नाही, हे तर काही यंत्रच आहे ना.
प्रेम स्थिर व्हायला एकमेकांबद्दल विश्वास असावा लागतो,
हा, पण विश्वास हा स्क्रू प्रमाणे घट्ट असावा लागतो. उगाच जराशा धक्क्याने सैल होता का म्हणून.
पण काही गोष्टी विश्वासात घेऊन सांगाव्या लागतात.
पण त्या सांगायला गेलं तर लोक तोंडावर चहा फेकून मारतात. अगं तुला फसवून मला काय मिळणार आहे? हा, हे बघ, मी तुझ्या गळ्या शपथ सांगतो, तुझ्याशिवाय दुसरी कुठलीही मुलगी माझ्या आयुष्यात आली नाही आणि कधी येणारही नाही.
इतकं रामायण घडल्यावर मला सांगतोस?
पण मी त्या दिवशी तुला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर तुझा विश्वासच बसला नाही. मी आणि सारंग आम्ही दोघे अनाथासारखेच वाढलो. अनाथपणाच्या यातना काय असतात त्याची पूर्णपणे कल्पना आहे आम्हाला. त्यामुळे दारात ठेवलेल्या मुलाच्याही वाट्याला तो अनाथपणा येऊ नये म्हणून आम्ही सांभाळला त्याला.
खरंच मी उतावळेपणानं उगाचच गैरसमज करून घेतला. सॉरी.
तो गैरसमज आता काढून घे आणि
गैरसमज ओठांमुळे नाही, कानांमुळे झाला. पाहिजे तर कान धर.
<laughs> कान हे धरण्यासाठी नसतात, कुजबुजण्यासाठी असतात.
अरे इकडे कुठे टीव्ही पशी, टीव्ही पशी,
नको त्यावेळेला एंट्री घ्यायची सवय झाली त्या कलिंगडाला.
My God. T V, daddy, daddy,
T V? हा टीव्ही टीव्ही. अरे वा, रिपेअर झाला वाटतो टीव्ही.
daddy, अहो
मरतय तिच्या.
हम्म. हा. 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 हा.
हा? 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 हा कोणता मिशावाला?
काय
हा? अरे जोराने बोल ना, जोराने बोल. हा? हा मेकॅनिक होता का होता कुणास ठाऊक?
हे तुझ्या आईला. आणि बापाला सांगायची केशराच्या लागवडीची माहिती.
हम्म.
काय करायचं? आधी काश्मीरला जायचं. कुठे जायचं?
काश्मीर.
जा काश्मीरला जा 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 जा.
हा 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 काश्मीर.
आ आणि दोन गाड्या भरून, दोन गाड्या म्हणजे आगीन गाड्या बरं का, माती आणायची आणि गावाजवळच्या डोंगराच्या पायथ्याशी पसरायची.
हा
हा, आणि रोप पण काश्मीरहून आणायची बरं का. माती वाईच ओली करायची. ओली करायची म्हणजे पाण्यानं बरं का, नाही तर तुम्हाला वाटत मग हिमालयासनं चार आगीन गाड्या भरून बर्फ आणायचा. रोपासनी नाही टाकायचा तर डोंगरावर टाकायचा. कशासाठी विचारा, कशासाठी?
कशासाठी?
यायला खरंच विचारते मामा.
हा?
रोपासनी वाटलं पाहिजे, केशराच्या रोपासनी वाटलं पाहिजे की आपण काश्मीर मध्ये आहोत. टकल्याला जाम लागलेली दिसते, काय करावं काय कळत नाही.
हा? हा? अरे वा, क्रीडांगण. हा.
Hey!
काय आलं?
घामट्या काढला.
काय? लोकल संगीत. हा. हम्म. आ, अरे वा. आम. औ, हम्म.
आता ऐका, पाळणा
आ.
पाळणा.
आ.
किती वेळ अशी खाजवाल हो, खाजवाल हो, खाजवाल हो दाढी.
हं. हा? हा.
जा खुशाल झोपा डडंग डंग डंग, जा खुशाल झोपा डॅडी. ओय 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 ओय, अंधार दाटला भवती, किर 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 किर, अंधार दाटला भवती, दारूची चढली सुस्ती. निव नाव निव नाव निव नाव निव नाव नाव निव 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 नाव, निद्रेस्तव डोळे झो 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 झुरती. थकलेली थकले थक थकले गादीवर टाका जाऊन तुमची बॉडी. जा खुशाल झोपा डॅडी, जा खुशाल झोपा. आता रात्रीचे किती वाजले? खूप वाजलेत. संपूर्ण रामायण मधले कुंभकर्ण कोचावर आडवे तिडवे पडून मोठमोठ्याने घोरत असल्यामुळे आजचे कार्यक्रम इथंच संपवण्यात येत आहेत. आपली पुन्हा भेट त्यांची पूर्णपणे उतरल्यानंतर. नमस्ते.